कल्याण पूर्वेकडील चिकणीपाडा परिसरातील ही सप्तशृंगी इमारत आहे. या इमारतीच्या चौथ्या मजल्यावरील स्लॅब कोसळल्याची घटना काल दुपारच्या सुमारास घडली होती. ही दुर्घटना अत्यंत भयंकर अशी होती. या दुर्घटनेमध्ये हा जो चौथ्या माळ्यावर इमारतीचा स्लॅब आहे, हा स्लॅब तिसऱ्या माळ्यावर, तिसऱ्यावरून दुसरा, दुसऱ्यावरून पहिला, अक्षरशः पत्त्यासारखा हा स्लॅब कोसळला. या दुर्घटनेत तब्बल 12 जण जखमी झाले होते. या 12 जणांना अग्निशामक दल, पोलीस तसेच इकडचे सामाजिक कार्यकर्ते यांच्या मदतीने या ठिकाणाहून बाहेर काढण्यात आले. या दुर्घटनेत 12 जखमींमधील 6 जणांचा मृत्यू झाला. आपण या ठिकाणी पाहू शकता. आज या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हे मलबा काढण्याचं काम या ठिकाणी सुरू होतं. एकंदरीतच आज या ठिकाणी जे या इमारतीमध्ये जे राहणारे आहेत, इमारत संपूर्णपणे रिकामी केली आहे. इमारतीमधले राहणारे जे रहिवासी आहेत, रहिवासी देखील या ठिकाणी सध्या जमलेले पाहायला मिळतात. आपलं सामान कुठे मिळतंय का याचा शोध त्यांच्याकडून सध्या सुरू आहे. तसेच या ठिकाणी फॉरेन्सिक लॅब देखील आली आहे. फॉरेन्सिक लॅबकडून या ठिकाणी आता जे लादांचे सॅम्पल होते, सॅम्पल घेण्यात आले. त्याच दरम्यान काल पोलिसांनी या प्रकरणी चौथ्या माळ्यावर जो कृष्णा चौरसिया हा जो इसम राहत होता, ज्याच्या घराचे फ्लोरिंगचं काम सुरू होतं, त्याला अपघात या दुर्घटनेस कारणीभूत ठरवून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कृष्णा चौरसियाला ताब्यात देखील घेण्यात आले. एकंदरीतच या इमारतीला 2 दिवसापूर्वी स्ट्रक्चरल ऑडिट करण्याची नोटीस देखील देण्यात आली होती. या पार्श्वभूमीवर एकंदरीतच आत्ता ह्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर कल्याण डोंबिवलीमधील धोकादायक तसेच अतिधोकादायक इमारतीचा जो प्रश्न आहे, हा प्रश्न सध्या ऐरणीवर आल्याचं पाहायला मिळतं. Abhijit Deshmukh, Saam TV, Kalyan.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.